Audio Jungle.
Sai rural institute कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय औद्योगिक संस्था व doctor Balasaheb Vikhe Patil international school Rahata यांच्या संयुक्त विद्यमाने वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्माई पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळी वेशभूषा करून सहभागी होऊन टाळ मृदुंगांच्या नादात तल्लीन होत सहभागी झाले होते. यावेळी ॲडव्होकेट रघुनाथ पाटील बोठे, ज्येष्ठ नेते सोपानकाका सदाफळ, मुकुंदनाना सदाफळ, साहेबराव निदाने, वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जबाजी मेचे, उपाध्यक्ष विजय पाटील सदाफळ, सागर सदाफळ, ज्ञानेश्वर सदाफळ आदीसह शालेय शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. यावेळी पावली टाळ मृदुंगाच्या नादात फुगडी खेळण्याचा सर्वच राजकीय सामाजिक कार्यकर्ते यांनी आनंद घेतला. यावेळी राहता नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष श्री कैलासबापू सदाफळ यांच्या वतीने अल्पोहार, उपमा, केळी वाटप करण्यात येऊन वारी पंढरीची साजरी करण्यात आली. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीच्या पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी साई रुरल इन्स्टिट्यूट ऑफ राहता तसंच बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूल राहता व कला वाणिज्य विद्यालय राहता यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी पायी सो पायी पालखीचा सोहळा या ठिकाणी सादर केला जातो. आणि सालाबादप्रमाणे यावर्षी वीरभद्र मंदिराच्या प्रांगणामध्ये कला वाणिज्य विद्यालयाच्या सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या रीतीने आपला पालखी रिंगण सोहळा असेल किंवा समाज प्रबोधन जो कार्यक्रम असेल ते अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी सादर केला. आणि हे सादर करण्यासाठी जवळजवळ एक महिन्यापासून जे कला वाणिज्य विद्यालय चे जे शिक्षक आहे त्यांनी जे परिश्रम घेतले, त्यांच्या बरोबर विद्यार्थ्यांनी जे परिश्रम केले त्यांचे मी राहता शहराच्या वतीने जाहीर आभार मानतो.
सुंदर, खूप खूप धन्यवाद. यानंतर आमच्या कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी एक छोटासा.
टाळ्या. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आमच्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवायचा आहे. फेरी फेरी पावलीवाले फेरी रिंगण, पावलीवाले रिंगण, पावलीवाल्या मुली रिंगण, गोल रिंगण. अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या.
टाळ्या पाहिजे. टाळ्यांच्या आवाजात आमच्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढत आहे. आमचे I T आयचे हे विद्यार्थी झेंडा पथक घेऊन अतिशय सुंदर असा रिंगण सोहळा करत आहे.
एका ठेक्यामध्ये अतिशय छान छान. भांग बीट द्यायचे आहे. भांग अतिशय सुंदर असा, अतिशय दिमागदार असा हा सोहळा येथे संपन्न होत आहे. सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील आपल्या राहता तालुक्याचे भाग्यविधाते, तसेच सन्माननीय डॉक्टर सुदादा विखे पाटील, सन्माननीय सौ सरिता विखे पाटील, तसेच सन्माननीय सौ धनुश्री विखे पाटील यांच्या.
पावलांनी वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्यावी तुझी निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. आसमंती ध्वजा वैष्णवाची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी.
बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल.
पुढे या, मागे या, म्हणजे काय मग आमचे बंद करून टाकू.
इन्स्टावर विठोबा मिळत नाही.
बरोबर, पण विठोबाचं दर्शन म्हणजे लाईक्स किती मिळतात हे पाहणं नाही का?
अरे चिंट्या, ऐक या माऊलीचा अभंग. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हो, वारीत आलो, भक्तीत आलो, मोबाईल ठेवून मनात रमलो, टाळ मृदुंगाचा सूर लागला, विठ्ठल माऊली मनात जागा झाला.
बाळांनो, मी तीस वर्षांपासून वारी करते. वारी म्हणजे सहवास, सेवाभाव आणि अंतःकरणातली शुद्धी.
पण आजी, आम्हाला ते कळतच नाही.
मग समजून घे, कारण वारी हे फक्त चालणं नाही, तर चालताना मनामध्ये ज्ञानोबाचा विचार घेणं असतं.
वारीला आलो आम्ही दोघे, एक जण गेम खेळते, दुसरा वायफाय मागे, तिसरा म्हणे इंस्टाला रेंजच नाही.
बोलो बोलो.
चौथा म्हणे तारक आहे कुठे?